काही फोटो टाकले आहेत, त्याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, मी आहे, सन्माननीय रवींद्र फाटक साहेब आहेत, असे वेगवेगळे त्यांनी काही फोटो टाकले आणि त्यांना एका केसबद्दल बोलायचं. आता ते किती खोटं बोलतायत हे मी तुम्हाला काही सांगणार आहे, पण त्या केसबद्दलची जी काही माहिती आहे जी आपल्याला कदाचित तारखेनुसार नसावी म्हणून मी तुम्हाला त्या केस संदर्भात फक्त माहितीसाठी आपल्याला मी सांगणार आहे. वैभव नाईक सांगतायत की ही केस रजिस्टर झाली आहे दोन वर्षापूर्वी. अशी कुठलीही केस रजिस्टर झाली नाही दोन वर्षापूर्वी. केस रजिस्टर झाली आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. ती त्यांच्या मामी किंवा नातेवाईकांनी जी काही केली, त्यांचं नाव आहे मालती चव्हाण. आता नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही केस फाईल झाली किंवा तक्रार केली, त्याच्या अगोदर सत्तावीस फेब्रुवारीला डिजिटल एका न्यूज चॅनलवर ही बातमी आली. वैभव नाईकांच्या म्हणण्यानुसार दोन वर्ष जुनी ही केस आहे, बरोबर आहे. आता त्यांनाच मी कोट करतो जे वैभव नाईक परवाच्या मीडियाच्या त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये बोलले, पत्रकार परिषदेमध्ये बोलले. हा वैभव नाईकांचा कोट आहे जो मी करतोय. कोट खरं तर दोन वर्षापूर्वी ही घटना घडली आणि दबक्या आवाजात त्यावेळी सुद्धा चर्चा होती. आता जर तुम्हाला दोन वर्षापूर्वीच दबक्या आवाजात ही केस होती असं कळलं, तुम्ही तेव्हा आमदार होता, आपण त्याच्यावरती आवाज का नाही उठवला? आपण नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला जेव्हा नातेवाईकांनी तक्रार केली त्यानंतर वैभव नाईकांनी सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा व्हिडिओ टाकला त्या त्या बिडवलकरचा. पण ते पोलिसांकडे अगोदर गेले नाही, पोलिसांकडे ते गेले सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवसानंतर. आपल्याला माहिती आहे, जर आपल्याकडे कुठल्या गुन्ह्याची माहिती आली तर आपल्याला ती अगोदर पोलिसांना द्यायची असते. त्यांनी सोशल मीडियावर टाकली. आता टाकली आणि त्यानंतर ते सोळा एप्रिलला गेले. आता ते म्हणतील नाही आमचा तुमची सत्ता आहे, पोलिसांवर आमचा विश्वास नाही. मग दोन दिवसानंतर विश्वास कसा बसला? तुमचं तर डेलिगेशन गेलं पोलिसांना भेटायला.
कसली तक्रार नसताना दोन वर्षानंतर ह्या ज्या कोण नातेवाईक आहेत त्यांनी ती तक्रार नावांसकट केली, मालती चव्हाण ज्या कोण आहेत त्यांनी, की असं असं झालं तसं झालं. त्या बिचाऱ्या त्यांना दोन वर्ष काय आठवलं नसेल कदाचित, आणि अचानकपणे त्यांना दोन वर्षानंतर तक्रार करावीशी वाटली आणि त्यांनी ती तक्रार केली. काही हरकत नाही, ते नातेवाईक आहेत, त्यांना तक्रार करायचा अधिकार आहे. वैभव नायकांच्या हिशोबाने हा क्राईम झालाय दोन हजार तेवीस मध्ये, कारण का दबक्या आवाजात तेच म्हणतायत, माझा कोर्ट नाहीये, मी तुम्हाला व्हिडिओ द्यायला तयार आहे, तुम्हीच घेतलेल्या कदाचित जिल्ह्यामध्येच ती पत्रकार परिषद झाली आहे, त्यांच्याच कोर्टनुसार मी तुम्हाला सांगतोय की दबक्या आवाजात चर्चा होती. तुम्ही आमदार होतात, तुम्ही कोणाला घाबरत होतात? दबक्या आवाजात म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती होतं. आणि म्हणून मी परवाच्या व्हिडिओमध्ये बोललो की आता बॉडी कुठे हे वैभव नायकांनी सांगावं, कारण का दोन वर्षापूर्वी जर तुम्हाला ह्या विषयाची दबक्या आवाजात माहिती होती म्हणजे तुम्हाला तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती, तुम्ही तेव्हा पोलिसांना सांगितलं नाही. तुम्ही पोलिसांना न सांगता चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला तुम्ही व्हिडिओ टाकला आणि नंतर तुम्ही पोलिसांकडे गेला. कशासाठी? तुमच्याकडे ठोस पुरावा होता तर तुम्ही पोलिसांकडे माहिती द्यायला पाहिजे होती. डिजिटल मीडिया आलेली बातमी सत्तावीस फेब्रुवारी, त्यानंतर नऊ एप्रिलला नातेवाईकांनी केलेली तक्रार, त्यानंतर चौदा एप्रिल वैभव नायकांनी टाकलेला व्हिडिओ, त्यानंतर सोळा एप्रिल एस पी साहेबांकडे गेलेली तक्रार. हे सगळं इतकं झटाझट झटाझट म्हणजे तुमच्याकडे अगोदरपासून या क्राईम बद्दल माहिती होती. आणि म्हणून मी परवाच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, पहिले इंट्रोगेशन हे वैभव नायकांचंच झालं पाहिजे, कारण का जर त्यांना या क्राईम बद्दल माहिती होती तुम्ही लपवलीत का? तेव्हा तुम्ही आमदार होतात आणि आमदार या नात्याने तुम्ही काय घाबरत होतात का कोणाला? किंवा सिद्धेश शिरसाट तुम्हाला पैसे द्यायचा का गप्प बसायचे? आता हा संशय येणारच. आता तुमची सत्ता गेली आणि काहीतरी लपवायचा प्रयत्न हे वैभव नाईक करतायत, हे मी सातत्याने पहिल्या दिवसापासून बोलतोय. त्यांना शंभर टक्के माहिती आहे, कारण का मागची दहा वर्ष सिद्धेश शिरसाटच्या कुठल्याही फेसबुकवर, कुठल्याही इंस्टाग्रामवर आमचा कोणाचा फोटो नाही. मग दहा वर्ष त्याला कोण प्रोटेक्शन देत होता? दहा वर्ष सिद्धेश शिरसाट प्रोटेक्शनचे पैसे कोणाला देत होता? जीवनमान तीन पटीने सुधारलं मागच्या दहा वर्षामध्ये. हा जो काय बाकीचा आरोपी, बाकीचे जे कोण आरोपी आहेत गणेश नार्वेकर, सुर्वेश केरकर आणि अनिकेत गावडे सगळे दारूवाले. हे मागच्या दहा दहा वर्षापासून धंदे करतायत. हा गणेश नार्वेकर तर माणगावातला आहे, तो एका कबड्डीच्या कुठल्या तरी ह्याच्यावर आहे, बॉडीवर आहे. आणि जेव्हा वैभव नाईक आमदार चषक भरवायचे, पहिला हा गायला हा गणेश नार्वेकर असायचा. या सगळ्यांना तुम्हीच पोचलं, तुम्हीच प्रोटेक्ट केलं आणि आता कळलं की सरकार गेलं आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही लगेच आरोप करायला लागला. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही बिनडोक आहात, तुमचे ऍडवायझर बिनडोक आहेत, तुम्हाला धड ते ऍडवाइज करू शकत नाही. पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, माझी पोलिसांना पण विनंती आहे, हा जो व्हिडिओ आहे जो टाकला गेलाय हा दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आहे. दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आणि वैभव नाईक सांगतायत बिडवलकर गेला दोन हजार तेवीस ला, म्हणजे पाच वर्ष तो जिवंत होता. दोन हजार एकोणीस ला वैभव नाईक स्वतः आमदार, सिद्धेश शिरसाट त्यांच्या जवळ. मग जेव्हा सिद्धेश शिरसाट तुमच्या बरोबर होता तेव्हा तुम्हाला क्राईम बद्दल सगळी माहिती आहे. पहिलं तर पोलिसांनी वैभव नाईकालाच उचललं पाहिजे. स्ट्रेट फॉरवर्ड क्राईम आहे. एक तर माहिती लपवणं, व्हिडिओ पोलिसांकडे न देता, व्हेरीफाय न करता तुम्ही सोशल मीडियावर टाकणं. माझी पोलिसांना ही विनंती आहे, तो जो व्हिडिओ आहे आता फॉरेन्सिक मध्ये तो व्हिडिओ व्हेरीफाय होतो, तो किती जुना आहे, कुठल्या वर्षात घेतलेला आहे, त्याच्यावर काय एडिशन झाली आहे की काय, त्याच्यावरती काय गडबड झाली आहे की काय, आता सगळं फॉरेन्सिक मध्ये कळतं. एस पी साहेबांनी त्याच्यावरती फॉरेन्सिक मध्ये तो व्हिडिओ द्यावा. नेमका तो व्हिडिओ कधीच आहे, कदाचित माझी माहिती चुकीची असावी तर पोलिसांनी माझ्यावर पण कारवाई करावी जर माझी काय माहिती चुकीची असेल. पण जर तो व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे आणि वैभव नाईक सांगतायत ते दोन हजार तेवीस ला तो बिडवलकर गेला, पाच वर्ष बिडवलकर काय करत होता याची माहिती वैभव नाईकांनीच द्यावी.
आणि एस पी साहेबांनी हा व्हिडिओ अगोदर व्हेरीफाय करावा, कारण का व्हेरीफाय केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की व्हिडिओ कधी आहे आणि घातपात कधी झालाय. व्हिडिओचाच आधार घेऊन वैभव नाईक सांगतायत ना की घातपात झालाय, तर व्हिडिओ कधीचा आहे आणि घातपात कधीचा झालाय. आता एस पी साहेब तुमच्याकडे आहे बॉल कोर्टात. माझं कोणाचंही बाजू घ्यायची माझा काही विषय सुद्धा नाही. सगळ्यांवर कारवाई करा, आमचे कोण असतील आमच्यावर पण कारवाई करा, कोणालाही सोडू नका एस पी साहेब याच्यामध्ये. आणि माझी शंभर टक्के मला माहिती आहे, ह्याच्यामध्ये वैभव नाईकांना माहिती आहे की बॉडी कुठे आहे. वैभव नाईक बोलतात की मी डीपीडीसी मध्ये एस पी साहेबांना असं सांगितलं की तुम्ही दोन वर्ष जुनी केस का उघडली? तुम्ही सगळे पत्रकार, बहुतेक पत्रकार तिकडे होतात. माझं वाक्य आहे का ते? माझं वाक्य काय होतं की एस पी साहेब तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली, तुमचं अभिनंदन आहे. आता असंच तुम्ही ड्रगचा बिझनेस जो आहे तो उद्ध्वस्त करा, तो नेस्तानाबूत करा, कारण का ड्रग्जवर पण कडक कारवाई, कडक लक्ष देणं गरजेचं आहे, हे माझं वाक्य. पण ड्रग्जवाले काय तुम्हाला पैसे देतात का वैभव नाईक? ड्रग्सचा विषय तुम्ही सोयीस्करपणे काढून टाकला, म्हणजे जिल्ह्यामध्ये ड्रग्जच यावे असं तुम्हाला वाटतंय का? मी एसपी साहेबांचं अभिनंदन केलं आहे की तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली. रेकॉर्डवर बोललोय, बंद दरवाजामध्ये नाही बोललो. सगळे पत्रकार तुम्हीच होता तेव्हा तिकडे. मी अभिनंदन केलं एसपींचं आणि त्यानंतर मी त्यांना बोललो ड्रगवर पण कडक कारवाई करा. पण सोयीस्करपणे वैभव नाईक यांनी ड्रग हा विषय बाजूला काढला. कदाचित जसा दहा वर्ष शिरसाट सिद्धेश शिरसाट यांना पैसे द्यायचा, ड्रगवाले यांना पैसे देत असतील म्हणून झाकायचा प्रयत्न. ही केस भिजत ठेवायची म्हणजे ड्रगचा जो काही इन्कमिंग पैसा तो येत राहणार, कदाचित हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला क्राईम माहिती होता पण तुम्ही पोलिसांना नाही सांगितला, तुम्ही लपवून ठेवला, हा स्वतः एक क्राईम होता. तुम्ही सगळ्या जगाला जे काय तुम्हाला कुठून इन्फॉर्मेशन मिळाली मी हेही समजू शकतो, चला आमचे आम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला व्हिडिओ नंतर आला असेल, काही हरकत नाही. तुम्ही तो पोलिसांना का नाही दिला? तुम्ही तो पोलिसांना न देता तुम्ही तो तुमच्याकडे ठेवला. तुम्हाला त्याच्यावरती राजकारण करायचं होतं, तुम्ही त्याच्यावरती राजकारण केलं.
त्यानंतर हे सगळं जेव्हा चालू होतं, रोज उठून एक नवीन आरोप काहीतरी ते करत बसतात. माझं काही म्हणणं नाही. खरं तर तुम्ही वैभव नायकांचं मागचं पाच वर्षाचं काम बघितलं तर त्यांचं सामाजिक काम काय, पहिलं पाच महिन्यातलं मी टाळं लावणार चिपी विमानतळात, हे त्यांचं पहिलं सामाजिक काम. ते टाळं आजपर्यंत सापडलंच नाही, ते चिप्पी विमानतळाच्या दिशेने गेलेच नाही. दुसरं सामाजिक काम काय, बिडवलकरची केस जी त्यांच्याकडे दोन वर्षापासून होती, ती दोन वर्षापासून लपवली पोलिसांकडून आणि दोन वर्षानंतर ती केस बाहेर काढली. आता येतो सिद्धेश शिरसाट आणि जे काही संबंध जोडायचा जो काही कार्यक्रम चालला आहे, कुठलाही राजकीय व्यक्ती आमच्यासारखा त्यांच्यासारखा दिवसाला दोनशे तीनशे लोकांना भेटत असतो. कोणी भेटायला येत असताना आम्ही त्याला असं विचारणार, काय रे मर्डर केले, मर्डर करून आलाय, विचारणार का आम्ही? तुम्ही विचारता का? कोणी नवीन माणूस भेटला कोणच विचारत नाही. त्याच्या तोंडावर लिहिलेलं नसतं हा मर्डर करून आलाय किंवा किडनॅपिंग करून आलाय, हा दोन नंबरवाला आहे. माझा प्रवेश झाला तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शिवसेनेमध्ये आणि वैभव नाईक जे सांगतायत हा क्राईम घडलाय दोन हजार तेवीस मध्ये, जवळपास मार्च एप्रिलच्या महिन्यात जवळ, म्हणजे मी सव्वा वर्षानंतर पक्षात आलो, तोपर्यंत मी बीजेपीत होतो. आता कोण बॅनर लावतो म्हणूनच माझं आणि त्याच्याशी चांगलं असेल तर मग आरोपी नंबर जो दोन आहे, आरोपी नंबर दोन अमोल शिरसाट, हा वैभव नायकांबरोबर डान्स करतो. सर्कल करून ठेवले, तुम्हाला हाय रेझोल्युशनची कॉपी पाठवतो. हा एका मिरवणुकीमध्ये वैभव नायकांबरोबर डान्स करतोय. हा त्यांच्या मागे जो उभा आहे तो हात वर आहे, कदाचित एक हात खालच्या कमरेवर असेल, मला माहित नाही, दिसत नाही. आपल्याला मी हाय रेझोल्युशनचे फोटो पाठवतो. हा तो अमोल शिरसाट आरोपी नंबर दोन, मग हा तुमच्यावर डान्स कसा करतोय त्याची हाय रेझोल्युशन कॉपी मी तुम्हाला पाठवतो, मोबाईलवरही पाठवतो आणि हार्ड कॉपी देतो. फोटो असल्यानेच माणूस आरोपी होतो आणि संबंध असतो. हा निकष जर कोर्टामध्ये टिकला तर आरोपींची संख्या एवढी वाढेल ती केसच कधी सुटणार नाही. वैभव नाईकजी, आपल्याला कायदा कळत नाही, आपल्याला आमदारकी कळली नाही दहा वर्ष, आपण नको त्या लोकांना प्रोटेक्शन दिलं. दारू व्यवसाय, ड्रग्ज, अनैतिक जे काही व्यापार होता तो सगळा जिल्ह्यामध्ये दहा वर्षात मागच्या एवढा वाढला की आता आम्हाला साफसफाई करायला एवढा वेळ लागतोय. पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे. दहा वर्ष तुम्ही यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना मोकाट जे काय पाहिजे ते करू दिलं.
आणि आज उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या तोंडाने तुम्ही सांगताय की हे सगळं कसं शिंदे सेनेचा हा, अरे शिंदे सेनेचा विषय कुठे आहे? तो पदाधिकारी कुठे होता शिंदे सेनेचा? त्यांची मिसेस जी पदाधिकारी होती ती सात महिन्यापूर्वी राजीनामा दिलाय. सिद्धेश शिरसाट हा आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी कधीच नव्हता. बॅनर लावल्यामुळे पदाधिकारी होत नाही साहेब. मिसेस होत्या, राजीनामा दिला त्यांनी सात महिन्यापूर्वी. आणि म्हणून मी आता पोलिसांना मागणी करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे, एक तर याचा फॉरेन्सिक तपास व्हावा, याचं व्हेरिफिकेशन व्हावं. आणि दोन हजार चौदा पासून नाही, दोन हजार नऊ पासून सिद्धेश शिरसाट आणि वैभव नाईक आणि त्यांच्या जवळचे जेवढे सहकारी आहेत त्यांचे सीडीआर चेक व्हावे. त्याच्यामध्ये पोलिसांना वाटतं आमचे करावे तर आमचेही करावे, चला. कारण का मी मुद्दामून दोन हजार नऊ का बोललो, कारण का मी खासदार होतो दोन हजार नऊ ते चौदा. जर कोणाला वाटत असेल नाही हा स्वतःच झाकून करतोय तर चला दोन हजार नऊ पासून करा, सगळ्यांचे सीडीआर चेक करा. दोन हजार दहा पासून किंवा दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत जोपर्यंत हे सगळं घडत होतं, कोणाच्या प्रोटेक्शन खाली सिद्धेश शिरसाट होता हे आता पोलिसांवर पूर्ण जबाबदारी येऊन थांबलेली आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आता हे पुरावे अजून निघणार, मी काय याच्यावर थांबणार नाही, आता मीच या केसच्या मागे लागणार. आणि आंदोलन करायचं झालं ना, मीच आंदोलन करीन की आता मला खरा आरोपी याच्यातला सापडला गेलाच पाहिजे, पोलिसांनी तो शोधलाच पाहिजे. आणि जर वैभव नायकांना असं वाटतंय की कोणाला तरी पुढे करून मीडियाला दुसऱ्यावर आरोप करून जर ह्याच्यातून माझा कुठेतरी लपता येईल, मला कुठेतरी लपता येईल, असं वैभव नाईक तुम्हाला लपता येणार नाही. तुमची पापं तुम्हाला इथेच फेडावी लागणार आणि तुम्हाला फेडायला लावणार. तुम्हाला ह्या बिडवलकरच्या केसमध्ये सुट्टी नाही, तुम्हाला जेलच. तुम्ही जे चित्र रंगवताय, तुम्ही जे लपवताय, हे आता सगळं जनतेसमोर मी उघडून ठेवलेलं आहे. आता पोलिसांवर आहे आणि पोलिसांच्या पुढच्या कारवाईवर आहे की दोन वर्षापासून वैभव नायकांना जर हा विषय माहीत होता, दबक्या आवाजात जिथे स्वतःच्या स्टेटमेंटमध्ये म्हणतायत माझं स्टेटमेंट नाही, तर आता पोलिसांची इन्क्वायरी कुठल्या दिशेने जावी हे आता पोलिसांनी ठरवावं, तो माझा काम, ते माझं काम नाही. पण मी तुम्हाला सांगतो यामध्ये शंभर टक्के वैभव नायकांचा हात आहे, त्यांना माहीत नाही असं होऊच शकत नाही. आणि म्हणून पोलिसांनी जे कोण त्यांना वाटत असतील आमच्यातले दो, दोन पाच जण असतील तर त्यांनाही उचला, त्यांनाही सोडू नका.
या जिल्ह्यामध्ये जे मागच्या दहा वर्षामध्ये घडलं ते पुढे घडणार नाही. क्रिमिनलला इकडे थारा देणार नाही, कोणालाही प्रोटेक्शन देणार नाही इलिगल काम करणाऱ्याला. आणि म्हणून जे दुखणं आहे वैभव नायकांचं ते मला कळतंय. अचानकपणे दोन नंबरचे इन्कम थांबलं, हे सगळे थांबायचे त्यांना. आता ते थांबलं असल्यामुळे आता ते हे सगळे जे काय आरोप करतायत ना, ते सगळे आरोप हे कसे खोटे आहेत हे तुमच्या समोर मी ठेवलं. हे कुठेही पोलिसांनी मला बोलवलं, त्यांच्याकडे स्टेटमेंट द्यायला मी तयार आहे, हे सगळे एव्हिडन्स मी त्यांना द्यायला तयार आहे. पण पोलिसांनी आता जसं ते बॉडी शोधतायत, अजून बॉडी मिळाली का नाही मला माहित नाही, कदाचित मिळाली नाही, पण जर बॉडी शोधायची असेल तर वैभव नायकांना ते त्यांनी उचललं पाहिजे आणि वैभव नायकांची ते इंट्रोगेशन करून त्यांना ती माहिती त्यांच्याकडून ती सगळी काढली पाहिजे. आपल्याला काय ह्या विषयावर बोलायचं असेल, विचारायचं असेल विचार.
साहेब, अं, वैभव नाईक असं म्हणतात, सत्तास्थानं तुमच्याकडे आहेत, पालकमंत्री तुमचे आहेत, खासदार तुमचे आहेत, आमदार तुमचे आहेत, मला एकदा पोलीस स्टेशनमध्ये घ्या आणि माझी चौकशी करा, असं वैभव नाईक म्हणतात.
मी तुम्हाला काय म्हणतो, त्यांची होणारच आहे, त्यांनी सांगायला कशाला पाहिजे. आता जे मी पुरावे तुमच्या समोर ठेवले आहेत, उलट तुम्हीच त्यांना, तुम्ही मला असं वाटतं पत्रकारच आहात तर तुम्हीच उलट विचारायला पाहिजे, तुम्ही दोन वर्ष का लपवली बातमी तुमच्याकडे? इंट्रोगेशनला त्यांना जावंच लागणार भाऊ, त्यांना सुट्टी नाही. तुम्हाला कायदा जर कळत असेल, पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतोय, कायदा जर तुम्हाला कळत असेल तर त्यांना इंट्रोगेशनला जावंच लागणार, कारण का त्यांनी सोशल मीडियावर अगोदर बातमी टाकली आहे पोलिसांना न देता. म्हणजे तुम्ही लपवलं, तुमच्याकडे ही माहिती होती, तुम्ही त्याची ऑथेंटिसिटी न चेक करता तुम्ही डायरेक्टली सोशल मीडियावर टाकली. त्याचा सोर्स काय सांगावा लागेल, सोर्स जरी सांगितला त्याची ऑथेंटिसिटी चेक करावी लागेल. तुम्ही तो पब्लिक डोमेन मध्ये टाकला तर पब्लिक डोमेन जेव्हा कोर्टमध्ये केस चालू आहे, कॉन्स्टिट्युशनल केस होते, जेव्हा कोर्टामध्ये कंटेम्प्ट होऊ नये असं तुम्ही काय बघितलं का? त्यांना कोर्ट त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जावंच लागणार आहे. भाऊ तुम्ही लक्षात घ्या, हा कायदा आहे, कायद्यातून कोणच सुटणार नाही, मीही नाही आणि तेही नाही. आणि सत्ता असल्यामुळे म्हणजे दोन हजार एकोणीसला जेव्हा सत्ता होती, हा व्हिडिओ जेव्हा बाहेर निघाला म्हणजे तेव्हा सगळी सत्ता घेता त्यांच्याकडे होती, उद्धव ठाकरे तेव्हा मुख्यमंत्री होते, म्हणजे तुम्ही गैरफायदा घेतला का तेव्हा, असा अर्थ होतो का? उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा हे नागडानाचच करत होते सगळं MAHARASHTRAभर, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे वैभव नायकांना काय म्हणायचंय, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आहे तेव्हा हे काही करत होते का? हे स्वतःच मान्य करताय. पण आम्ही कायदा हातात घेणार नाही. काही इन्स्टिट्यूशन आहेत कायदा हाताळण्याची, ते कायदा हाताळून योग्य तो मार्ग काढतील. कायदा इम्प्लिमेंट करणं माझं काम नाही, कायदा इम्प्लिमेंट करणं आता पोलिसांचं काम आहे.
साहेब, वैभव नाईक म्हणतात की शिंदे गटातील दोन गटातील वादामुळे हे प्रकरण कुठेतरी बाहेर आलं, असं पद्धतीचा आरोप सुद्धा वैभव नाईक यांनी केला.
मी म्हणतो साहेब, हा या दोन गटामुळे आलं, चार गटामुळे आलं, पाच गटामुळे आलं. तुम्हाला दोन वर्षापासून माहिती होती ना, तुम्ही का लपवली? कारण काय होतं? तुम्ही पैसे घेतले का तिथे शिरसाट करून लपण्या दोन वर्ष न बोलण्याचे? आम्हाला संशय आहे. ते दोन गटामध्ये होऊ द्या, पाच गटामध्ये होऊ द्या साहेब, तो नगण्य आहे. हा क्राईम आहे. भांडण कोणामध्ये झालं तो विषय नाही. भांडण रस्त्यावर पण होतात, पण तो क्राईम मध्ये कन्वर्ट होत नाही. हा क्राईम मध्ये कन्वर्ट झाला आणि जेव्हा क्राईम मध्ये कन्वर्ट होतो आणि तुम्हाला दबक्या आवाजात माहित होतं, तुम्ही आमदार असताना तुम्हाला सांगणं भाग होता पोलिसांना. तेव्हा तर सरकार तुमचं होतं, तेव्हा सरकार जरी तुमचं नव्हतं, तुम्ही आमदार होता. आमदार असताना तुम्ही बोललात नाही म्हणजे तुम्ही कुठेतरी उत्तर देण्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे. या तर तुम्ही शिंदे शिरसाट कडून पैसे घेतलेत केस दाबायचे, किंवा मग तुमचा हेतू काय आहे तो आता पोलिसांना कळेल. दोन गटामध्ये होते किंवा राईट होते साहेब, तो विषय नसतो. विषय असतो क्राईम घडला, क्राईम नंतर तो क्राईमचा ट्रेस काय, ट्रेल काय, तो फॉलो करायचा असतो. आणि ह्याच्याकडे ट्रेल होता आणि लपवला स्वतः म्हणताय, त्याचं उत्तर तर त्यांना द्यावंच लागेल.
साहेब, एक दुसरा प्रश्न विनायक राऊत यांच्याबद्दल आहे. विनायक राऊत म्हणतात की खासदार नारायण राणे यांचे मतदारसंघात फिरत नाही अशा पद्धतीचे आरोप करतायत. खासदारांना शोधून दाखवा, आम्ही बक्षीस देऊ अशा पद्धतीचे आरोप.
मी बघा, आज पत्रकार परिषद एका विषयासाठी घेतली, त्याच विषयावर आज मी ही पत्रकार परिषद संपवणार आहे. इतर कुठला विषय असेल मी कदाचित उद्या परवा जेव्हा दुसरी पत्रकार परिषद घेईन आपण तेव्हा हा प्रश्न विचारू. पण आता ही पत्रकार परिषद ह्या विषयावर होती. ह्या विषयावर हा गंभीर विषय आहे. आमदारांनी एक मर्डर केस लपवली आहे तेव्हाच्या आमदारांनी दोन वर्षापूर्वी. हा गंभीर विषय आहे. तुम्ही मर्डर कशी लपवू शकता? तुम्ही संविधानिक पदावर होतात दोन वर्षापूर्वी आणि तुम्ही सांगता धक्के आवाज, म्हणजे तुम्ही पैसे घेतलात शिंदे शिरसाट करून गप्प बसायचे, सरळ अर्थ आहे. म्हणून आजची पत्रकार परिषद ह्यापुरती सीमित होती. बाकीचे विषय आपण दोन दिवसानंतर घेऊ.
अ, स- संजय राऊत असं म्हणतायत की सत्तावीस मर्डर झाले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्यातील नऊ मर्डर हे शिवसैनिकांचे होते.
सात.
सात मर्डर,
हम्म.
नऊ नऊ
तुम्ही ठरवा अगोदर किती होते, तुमच्यात एक मत करा अगोदर.
नऊ.
नऊ नऊ मर्डर.
हो.
नऊ मर्डर सत्तावीस मर्डर झाले, त्याच्यामधले नऊ मर्डर हे शिवसैनिकांचे होते. आम्हाला
त्याला एवढी माहिती आहे कदाचित त्यांनीच केली असावी.
आम्हाला जावं लागेल सिंधुदुर्गात असं म्हणतात.
सिंधुदुर्ग काय पाकिस्तानमध्ये आहे की काय? कधी या काय त्याला काय फरक पडतो? आणि विषय बघा, लक्षात घ्या, तुम्ही ही बातमी कशी बनवाली तुमच्यावर आहे, पण सिंधुदुर्गात कशासाठी या वातावरण बिघडवायला, काय द्यायला नाही. आता मला सांगा, जेव्हा मर्डर झाल्या जेव्हा झाल्या ते जेव्हाच्या मला माहित नाही ना तेव्हाचा उल्लेख केला. पाच वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आम्ही सत्तेत नव्हतो, जिल्ह्याचे पालकमंत्री कडे गृह खातं पण होतं, राज्यमंत्रीपद जर आपल्याला आठवत असेल तेव्हा, बरोबर आहे. तेव्हा शिवसेना एक होती, पण गृह खातं हे राज्यमंत्रीपद जिल्ह्याकडे होतं, बरोबर की चूक? तेव्हा फायली उघडायला पाहिजे होत्या, दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री, साडेसात वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, काय केलं तुम्ही? तेव्हा केसेस उघडायला पाहिजे होत्या, मुख्यमंत्री आहे, उघडल्या असत्या, पण तेव्हा काय करायचं नाही. सत्ता गेली, आता सगळं हातातून गेलं, आता वातावरण बिघडून लोक आपल्याकडे वळतात की नाही हे बघण्याचा जो प्रयत्न आहे, करण्याचा जो प्रयत्न आहे ना, त्याच्या पलीकडे संजय राऊत काय करूच शकत नाही, काहीच करू शकत नाही, जिल्ह्याला काही देऊ शकणार नाही. ते येणार, आमच्या विरोधात भाषणं करणार, शिव्या देणार, त्याच्या पलीकडे काय करणार आहे? पण साडेसात वर्ष तुमच्याकडे सत्ता होती तेव्हा तुम्ही त्या सत्तेचा वापर आमच्यावर केसेस उघडण्यासाठी करायला पाहिजे होत्या. गृह खातं पाच वर्ष या जिल्ह्याकडे होतं, पाच वर्ष होतं या जिल्ह्याकडे, तेव्हा का नाही उघडलं? अडीच वर्ष जसं बोललो उद्धव ठाकरे होते. म्हणून बघा, वातावरण बिघडवायला कोणाला यायचं असेल ही त्यांची मर्जी आहे, त्यांनी पुरावे पोलिसांना द्यावे. अमुक अमुक व्यक्तीचं मर्डर झालं, आम्हाला संशय अमुक अमुकांनी केला, लक्षात आलं ना? पुरावे दिल्यावर विषय संपला. त्याचं भांडवल करायचं आहे तर मग त्याला राजकारण म्हणतात. तुम्ही भांडवल करा. लोकांना आता लक्षात आलेलं आहे की संजय राऊत कधी जनतेतून निवडून येऊ शकत नाही, त्यांना कधी निवडूनच यायचं नाही. ते दुसऱ्यांच्या मतांवर तीस पन्नास मतांवरच ते खासदार होतात, त्यांना जनतेतून निवडूनच यायचं नाही. त्यांना काय वातावरण बिघडू दे, सिंधुदुर्ग भांडू दे, इकडे कारखान्याला आले तरी चालतील, सगळं बंद पडलं तरी चालेल. त्यांच्या डॅडीचं काय जातं? राजाराम ना काय ते
राजा.
मिस्टर हा श्री राजाराम राऊतांचं काय जातं?
साहेब, अजून एक वैभव नाईकांच्या बद्दल प्रश्न आहे, कारण वैभव नाईकांबद्दल तुम्ही आता आरोप केले, यापूर्वी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी पुतळा पडला त्यावेळी सुद्धा त्यांच्यावर आरोप झालेले होते, पण त्याची सुद्धा चौकशी कुठेतरी झाली नाही. पुढे वैभव नाईकांवर जे आरोप झाले त्याची कुठेतरी चौकशी झाली नाही. आता चार महिने होत आहेत.
बघा, लक्षात घ्या, तो कार्यक्रम नेव्हीचा होता. नेव्हीची एक स्वतंत्र बॉडी आहे, त्याच्यामध्ये देशामध्ये आम्हाला कोणालाच अधिकार नाही तिकडे त्या बॉडीमध्ये इंटरफेअर करायचं. आता त्याच्यामध्ये त्या बॉडीनी आणि MAHARASHTRA सरकार मिळून जेव्हा तो रिपोर्ट बाहेर काढते तेव्हा काढते. पण तुम्हाला आठवत असेल, मी वैभव नायकांसारखं घाणेरडं राजकारण केलं नाही. तेव्हाच्याही माझ्या स्टेटमेंटमध्ये मी असं म्हटलं की देव करो ह्याच्यामध्ये वैभव नायकांचा हात नसावा, कारण का ते पंधरा मिनिटात पोचले होते. पुतळा पडला किंवा पडणार आहे त्यांना काय स्वप्नात तर आलं नसेल, ते तयारीने कसे गेले हा माझा विषय होता. म्हणून पंधरा मिनिटात जो माणूस पोचतो, मी म्हटलं MAHARASHTRA त तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. देवगुरु हा आरोप खोटा असावा, मी तेव्हाही बोललो, मी त्याचं भांडवल गेलेलं नाही, लक्षात घ्या. म्हणून मी घाणेरडं राजकारण करत नाही साहेब. मी पाच महिन्यामध्ये वैभव नायकांना वाटतं हे सगळं मला काय ते नावं देऊन आका फाका काय ते आहे ते नावं देऊन फार मोठं काहीतरी पराक्रम होणार. अहो साहेब, मला काय मिळवायचंच नाही. मी आमदार झालो ना हेच माझ्यासाठी भरपूर आहे, मला कुठे काय मिळवायचं आहे. पण त्यांना जे काय वाटतं ना बदनाम करणार, ह्याचं असं होणार, तर शुभेच्छा आहे, माझं काही नाही. आणि मी जे काय ते पोलिसांना समोर जाऊन सांगणारा माणूस आहे. वैभव नायकांनी तयार ठेवावी ह्या सगळ्या विषयाची.
नारायण राणेंचा विजय उत्सव साजरा करण्यात आला, तो दारूच्या पैशातून करण्यात आला, म्हणजे शिरसाट आपला सिद्धेश शिरसाटच्या पैशातून साजरा करण्यात आला असा वैभव नाईकने आरोप केला.
ते शिरसाटचा पैसा काळा की गोरा हा वैभव नायकांना जास्त माहिती, त्याला सेलिब्रेशन खरं कळलं असेल सिद्धेशने कधी केलं
तर मी बीडवलकर प्रकरण हे बीडच्या प्रकरणाशी जोडून कोकणाची बदनामी होते असं.
ते मी बोललोच आहे, ते बोललोच आहे. त्यांना तेच हवं आहे, त्यांना निवडून कुठे यायचंय. त्यांना पाच वर्ष सिंधुदुर्गात काय आलं नाही तरी चालेल, पैसे आले नाही तरी चालेल, विकास निधी आला नाही तरी चालेल. वैभव नायकांची पाच महिन्यामध्ये मी तुम्हाला दोन कामं सांगितली, दोनच कामं केली. मी टाळा घेऊन चिपी विमानतळ बंद करणार, टाळाही मिळालं नाही, गेलेही नाही. आणि हे दुसरं पाच महिन्यामध्ये सामाजिक काम, माजी आमदार त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे, त्यापेक्षा पलीकडे अपेक्षा नाही. एक एक करून का असतंय सगळे? एकच नाही, आता आज एवढंच बस झालं की ह्याच्यासाठीच होतं.
ठीक आहे.